उद्योगमंत्री Uday samant यांनी नाव न घेता Uddhav Thackeray गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. अनंत अंबानींच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनला जाण्यासाठी काही जण अदानींच्या विमानातून जामनगरला गेले होते असा दावा सामंत यांनी केला. अदानींचे प्रकल्प चालत नाहीत, पण फिरण्यासाठी त्यांचं विमान चालतं, ही अतिशय वाईट प्रवृत्ती आहे अशी टीका देखील सामंत यांनी केली आहे.
आणि परवा एक लग्न होतं जामनगरला ना, अदानींच्या घरामध्ये. अली मियाँ काजी साहेब, हा सर्वे करा, माहिती काढा की काही लोक परवा रात्री 2 वाजता पहाटे लँड झाली, ते देखील विमान अदानीचंच होतं, अंबानीचं नव्हतं. मग अदानीचं विमान फिरायला चालतं, अदानीचं विमान जामनगरला जायला चालतं, पण प्रकल्प अदानीनं करू नये अशा पद्धतीची वाईट प्रवृत्ती, जी राजकीय प्रवृत्ती वाढते, याच्यामध्ये आपला सगळ्यांचा तोटा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.